Hello my YouTube family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे Anmol Ansh J R K vlogs. तरी आज बघा रक्षाबंधन आहे, मी निघाले आहे आता इकडे. मग चला मला तयारी वगैरे करून घेऊ. ही आणलेली आहेत दोघी बहिणीला दोन साड्या, ज्यांनी आण घेतलेल्या आहेत त्यांच्या बहिणींसाठी. आणि मी पण आता लगेच आईकडे आले होते. त्याच्यानंतरचा ब्लॉग कुणी शूट केला नाही. जेवढं होईल तेवढं तिकडे आईकडे गेल्याच्यानंतर ताट तेवढं दाखवलेलं आहे, तयार केलेला.
आला आहे सगळं दाखवलं दुकानात मला बोलावं झाले.
नंतर लगेच बांधून वगैरे आल्याच्या नंतर उशीर झाला होता खूप, तिथे काही शूट वगैरे केलेलं नाही मी. मग डायरेक्ट घरी आल्याच्या नंतर तुम्हाला भेटत आहे आता सर्वांना.
कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून जरूर सांगा.
बघा त्यानंतर म्हणलं चला थोडंसं लुक केलेला आहे छान असा, आणखी नवी साडी घातलेली आहे.
जेवढं होईल तेवढं लोकांचं बघण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्यातून बघायचं असं काय नाही.
चला मला ह्याच्यावर थोडासा फोटो काढावे आणि छान असं तुमच्याशी दोन गोष्टी बोलावं.
शेवट तेवढा गाडीचा.
मग कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून जरूर सांगा. आणि खूप छान अशी साडी घेतलेली आहे बघा, अशी याच्यावर टिकलीवर काय काय म्हणतात या साडीला कमेंट करून जरूर सांगा. तुम्ही अशी साडी घेतलेली आहे का? सध्या आता व्हायरल आहे ही साडी, बरोबर आहे ना? आणखीन जुनंच ब्लाऊज मी याच्यावर मॅच झालेलं तेच घातलेलं आहे गोल्डन कलरचं. त्यानंतर मी त्याच दिवशी रक्षाबंधनच्या सकाळीच मी बनवलेली होती मटकी, मो मोडाची मटकी, छान अशी हिरवी आणि ही काय म्हणतात मिक्स आणली होती मी पूर्ण वटाणे आणि हिरवी पण मोड मटकी सगळी छान अशी धुवून घेतलेली आहे आणि ताजी होती. घरीही असे बनवू शकतो, जसं मार्केटवरून आणून वाळवलेली आणून ठेवू शकतो मटकी. त्याला भिजवून ठेवायचं सकाळी आणि पाण्यातून काढून थोडंसं कोमट पाण्यामध्ये काढायचं आणि कपड्यामध्ये बांधून ठेवायचं. कोमट पाण्यामध्ये भिजवल्याच्या नंतर लगेच कपड्यामध्ये बांधून जर ठेवलं तर आपल्या सकाळी मटकी छान अशी मोड आलेली मिळून जाते. मी खूप म्हणजे दोन तीन वेळेस शेअर केलेलीच आहे. जुने व्हिडिओ जर बघायचे असेल तर तुम्ही जाऊन बघू शकता. खूप छान अशी बनते घरी पण. चालते. मग मी घेतलं आहे पूर्ण ह्याच्यामध्ये कटिंग वगैरे करून असे मटकी पण घेतली आहे छान अशी धुवून. बघा कांदा आहे, हिरवी मिरची आहे आणि कोथिंबीर, टमॅटो, लसूण छान असं करून घेतलं. जसं की आपण पोहे बनवतो त्या टायमात त्याच पद्धतीने नाश्त्यासाठी मी बनवणार आहे मटकी. तुमच्या इकडे काय म्हणतात उसळ की मटकी ही कमेंट करून जरूर सांगा. आणि खूप दिवस माझी सुट्ट्या झाल्या व्हिडिओला, कमीत कमी आज चौथा दिवस निघालेला आहे, व्हिडिओला सुट्टीच होती. का कारण माझी विथ हेल्थ म्हणजे तब्येत बरोबर नव्हती, आणखीन आवाज बन बदलला होता, घसा बसला होता आणि खूप सर्दीन खोकला तर सध्या आहेच, कमी म्हणजे कमी प्रमाणात आहे पण आहेच. आता व्हिडिओ पण तुम्हाला देतो आहे ह्याच टायमाला पण मला खोकला होताच. म्हणजे चला थोडंसं वेळ गे वेळ झाला म्हणजे काय म्हणतात वेळ दि गेला परंतु व्हिडिओ पाठवा म्हणलं चला. रक्षाबंधनचा व्हिडिओ तुम्हाला आज येत आहे, त्यासाठी माफी असावी. मी काही नोटिफिकेशन वगैरे टाकले नाही, फक्त इतकंच की पंधरा ऑगस्टच्या सर्वांना शुभेच्छा तेवढ्या टाकल्या होत्या बस, दुसरं काही मी शेअर केलेच नाहीत. जसं की आपले शॉर्ट व्हिडिओ वगैरे काहीच नाहीत. कालच मला एका ताईचा फोन आला होता, त्यांनी म्हणल्या ज्योती काय झालं व्हिडिओ नाहीत काही नाही, कसं काय म्हणजे काय तब्येत वगैरे सगळी बरी आहे ना? मग त्यांनी पण मला फोनवरती बोलल्या, खूप छान वाटलं. त्यांनी म्हणजे विचारल्या कसं काय झालं, व्हिडिओ नाहीत खूप दिवस, छान वाटलं. चालतंय मग बघा माझी छान अशी रेसिपी आता शेअर करणारच आहे. छान असे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आणखी मनापासून तुम्हाला सर्वांचं धन्यवाद. खूप छान असे तुम्ही कमेंट केल्या. आणखीन असाच सपोर्ट भरभरून असू द्या आणि आशीर्वाद पण असंच असू द्या. आपली पहिली पेमेंट लवकरच येणारच आहे. आपलं चॅनल मोनो व्हायला थोडासा वॉच टाईम बाकी आहे, तरी होतच आहे कंप्लीट. आणि तुम्हाला सर्वांचा सपोर्ट असाच असू द्या. आणखीन माझ्या चॅनलवरती तुम्हाला काय काय बघायला आवडेल तेही कमेंट करून जरूर सांगा, सजेशन द्या. आणखीन छान अशी रेसिपी, शिलाई ब्लॉग, ट्रॅव्हल ब्लॉग असतात, जसं की मी लातूरमध्ये इथं शॉपिंगला किंवा भाजी मार्केट असं डिमांडचे खूप सारे व्हिडिओ आहेत माझ्या चॅनलवरती. आता लवकरच येत आहेत गौरी गणपती, त्याची पण काही ताईंची तयारी चालू असेल, जसं की घराची क्लिनिंग असेल, पुन्हा आणखीन दिवाळी, दसरा, खूप सारे सण आहेत की आपण त्याच्यात एन्जॉय करतो.
आता घेतलं आहे उसळ बनवायला, म्हणून घेतले अशा प्रकारे. आता टाकते जिरे मोहरी टाकले तेल.
आणि मला पण कसं आहे सांगू का, एक म्हणजे मन आतून एक उत्सुकता असते की हर एका सणामध्ये सामील हो किंवा हर एक सण समारंभ आपण करावं. माझी एक काय म्हणतात पहिल्यापासूनचे जे आपले हे असतात ना, जे होऊन गेलेले ती काळ आपण आठवतो. आणखीन पहिलं आम्ही सर्व सण करत होतो बरं, आता सध्या तर तेवढे काही नाही, परंतु आणखीन पण इकडं आमच्या इकडे सासरी पूर्ण सण केले जातात. आमच्या आईकडे काही नाही, परंतु आमच्या सासरी पूर्ण सण केले जातात. आणखीन बघा मग इथून पुढे येतच असतील तुम्हाला व्हिडिओ. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही पहिली वेळेस आला असेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून जरूर सांगा आजचा ब्लॉग माझा कसा वाटला. छान असे आता मी बनवून घेत आहे मोडाची मटकी. आणखीन टाकलेली आहे फोडणी, कशी अशा पद्धतीने मी बनवते, आणखीन तुम्ही कशा पद्धतीने बनवतात हेही कमेंट करून सांगा. आणि आता हे जे साईडला दिसत आहे ना खिडकी, खिडकी आत्ता बसवलेली आहे आणि त्याच्या साईडला नव्हती स्टाईल, स्टाईल नव्हती म्हणून मी तिथलं जास्त करून कधी शेअर केलीच नाही. मग आत्ता सध्या स्टाईल बसवून घेतलेली आहे ते म्हणजे खिडकीच्या एकदम खाली. आणि ती स्टाईल फक्त मी आणि म्हणजे घरीच बसवलेली आहे, घरीच कट करून आमचा आम्ही म्हणजे आणि मी आणि माझ्या बारका मुलानं बसवलेलं आहे. व्हाईट सिमेंट वगैरे आणलं आणि तिथल्या इथं बसवून घेतलं होतं. खूप छान अशी बसलेली आहे आणि छान पण दिसत आहे बरं. एक लुक येऊन गेला त्या खिडकीला. आणि छान अशा ती कुंड्या आहेत, ते कुंड्या पण छान अशा ठेवल्या होत्या सजवून. मग लगेच बघा मस्त अशी आपली मोडाची मटकी फोडणी घेतलेली आहे टाकून, जसं की तेलामध्ये जिरे मोहरी टाकली, कांदा टाकला, टमाटो, हिरवी मिरची, कोथिंबीर छान असं परतावून घेतलं. त्याच्यामध्ये हळद, थोडंसं मीठ आणि मीठ टाकल्याच्या नंतर टमॅटो आणि कांदा शिजायला मदत होते. तसं आपण फोडणीमध्ये थोडंसं मीठ टाकल्यावर लवकर फोडणी शिजते, म्हणजे भाजली जाते. असं तरतरीत असं भाजून घेतलं ना, आणि तेलामध्ये थोडंसं अशा मसाल्यामध्ये उसळ पण भाजून घ्या, कारण उसळ जर तेलामध्ये असे परतावून मसाल्यामध्ये जर घेतलं तर टेस्ट आणखीन वाढते उसळ.
याआधी पण खूप वेळेस मी शेअर केलेली आहे मोडाची मटकी किंवा उसळ, झणझणीत कोल्हापुरी मिसळ, असे खूप सारे व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती. तुम्ही जर चॅनलला पहिली वेळेस आला असेल चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ऑल ऑप्शनची घंटी दाबा, का कारण ज्यावेळेस मी व्हिडिओ टाकेन तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. आणखीन मस्त अशी आपली रेसिपी आहेतच छान असं. आता बघा पूर्ण रेसिपी बघा आणि कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. आणखी बघा मग रेसिपी, जसं की आपली कोल्हापुरी मिसळ आहे, मी काळ्या तिखटातली खूप छान अशी रेसिपी पहिले पण शेअर केली आहे. कमीत कमी आता ही उसळची रेसिपी आपली चार ते पाच वेळेस झालेली आहे आपल्या चॅनलवरती, म्हणून ह्या वेळेस थोडीशी वेगळी बनवलेली आहे. जसं की आपण मोकळी खातो ना, जास्त असं मसाले नाही काय नाही, एकदम नाश्त्यासाठी खास आपण असंही खाऊ शकतो. याच्यामध्ये फक्त मी हिरवी मिरची टाकली आहे, जास्त लाल तिखट वगैरे काय वापरलेलं नाही, थोडंसंच टाकलेलं होतं कलरसाठी, बाकी काही नाही. आपण असंही चमच्याने खाऊ शकतो बिना चपाती किंवा बिना भाकरीची, चालेल. मग अशा प्रकारे झालेली आहे मस्त अशी आपली उसळ. कशी वाटली आजची रेसिपी कळवा जरूर. आणखीन अशा प्रकारे लगेच चपात्या आपण बनवून घेतल्या, मग लगेच त्यांचे डबे तयार होतील, मुलं पण जातील शाळेत आणि ह्यांनी पण. <coughs> रक्षाबंधनची आमच्या इकडे नव्हती सुट्टी. आणि हा रक्षाबंधनचा दिवसाचाच व्हिडिओ आहे सकाळचा. नंतर दुपारून आपली खूप छान अशी तयारी होती. पूर्ण पूर्ण ब्लॉग काही मला करणं झालं तर तेवढ्यात माझी तब्येत पण बरोबर नव्हती, पुन्हा जायचं होतं आई. ह्या चपात्या पण बनवून घेतल्या लगे आणि उसळ मटकी बनवल्याच्या नंतर लगेच पीठ मळून घेतलं आणि लगेच भात एकीकडे टाकलेला होता, म्हणजे शिजून ठेवला. आणखी लगेच चपात्या बनवून घेतल्या, का कारण वेळाचं म्हणजे सकाळचा नाश्त्याचं स्वयंपाकाचं टेन्शन मिटलं. ज्यावेळेस दुपारून आपण काही दुसरं बनवणारच आहोत, ती पूर्ण मला काही शूट करणं झालं नाही. आणखीन रक्षाबंधनची खूप छान अशी तयारी केली होती, पूर्ण सगळे सगळे जमले होते. पण मी पण नंतर संध्याकाळी आईकडे गेले होते. तुम्ही कशी रक्षाबंधन शे साजरी केलं ही कमेंट करून जरूर सांगा. आणखी तुम्हा सर्वांचा धन्यवाद, सर्वांनी व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे. असाच प्रेम द्या, असंच यूट्यूब चॅनलवरती आपल्या नवीन नवीन रेसिपी आणखी नवीन नवीन माहिती मी देतच असते. आणखी जर चॅनल पहिली वेळेस आला असेल तर जरूर सबस्क्राईब करून ऑप्श ऑल ऑप्शनची घंटी दाबा. आणि आणि तुम्हा सर्वांना पंधरा ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा. लेटच बरं मी व्हिडिओ टाकला होता पंधरा ऑगस्टच्या दिवशी, त्या दिवशी कोणी पाहिलं नाही, काय म्हणतात पोस्ट टाकली होती त्या दिवशी मी, शुभेच्छा वगैरे सर्वांना मिळायलाच असतील. तरी पण आणखीन एकदा माझ्या व्हिडिओद्वारे तुम्हाला सर्वांना पंधरा ऑगस्टच्या आणि रक्षाबंधनच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणखी तुम्ही माहेरी गेला असाल, तुमचेही छान असे एन्जॉय आणि भाऊबंद बहिणी वगैरे सर्वांच्या गाठी वगैरे पडल्या असतील. खूप छान वाटतं असं छान असं एक सण, कोणते आपल्या महाराष्ट्रीयन सण म्हणजे म्हणतात की एक मनाची एक आपुलकी, एक वाट बघतो आपण हर एका सणाची. जसं की पंचमी आहे, रक्षाबंधन, दिवाळी, सर्व सण, जसं की आमची जयंती, इकडं सर्वजण खूप छान असा उत्साहाने हर एक सण साजरी केला जातो.
बसला इथं सलीम मी वाट बघत.
डबल डबल वॉईस देत आहे मी, तर पण पण वॉईस देताना डबल डबल, जसं की मला खोकला येत होता आतमध्ये, म्हणजे ज्यावेळेस मी व्हिडिओ एडिट करत होते त्यावेळेस बार बार खोकला येत होता, स्टॉप करू करू डबल आवाज दिलेला आहे, समजून घ्या थोडं. आणखीन बघा अशा छान अशा चपात्या करून घेतल्या मी, अशा पद्धतीनेच बनवते चपात्या डबल फोल्डच्या. शक्यतो मी अशाच प्रकारे करते, का कारण मी लहानपणापासून आमच्या आईच्या बनवता आईला अशाच प्रकारे बनवते बनवते वेळेस पाहिलेले आहे. आणखीन म्हणून मी पण अशाच पद्धतीने करते. खूप छान होतात आणि टम्म अशा फुगतात पण, बघितलं असाल तुम्ही आता. छान अशा भाजून एकदम छान. पीठ थोडंसं पातळ झालं होतं माझ्याकडून गडबडीमध्ये पटकन. सकाळची घाई गडबड अशी असते का नाही, सात वाजता तिघंही बाहेर पडतात घरातून. मग नंतर तेवढ्याच टायमामध्ये सर्वांना आवरून द्यायचं आणि डबे काय असेल ते त्यांचा नाश्ता चहा पाणी सगळं उरकून द्यायचं. ते त्या तिघांच्या आंघोळ्या, मस्त असं सकाळची घाई गडबड, चहा पाणी खूप खूप म्हणजे काय खूपच गडबड असते. तेवढ्यात माझं व्हिडिओचं काम माझं तिथं स्टॉप झालेलं असतं. आणि शकताच मग ते व्हिडिओ बनवणं, आपलं आपलं लक्ष देणं, तेच ते तयार होतात, काय तयार करण्याची गरज नाही, मुलं पण तयार होतात.
चलो.
फक्त एवढंच की सकाळी लवकर उठून पाणी तेवढं त्यांना गरम ठेवून द्यावं लागतं, बाकीचं तेच त्यांनी उरकतात आंघोळ्या वगैरे. नंतर लगेच नाश्त्याला येतात, नाश्ता वगैरे करतात. मग जेच त्यांनी जिकडे तिकडे गेल्याच्यानंतर मला वेळ मिळतो. मग त्याच्यानंतर आपलं जे रुटीन निर्भरचं आहे, धुणं भांडे स्वयंपाक हे चालूच असतं. फक्त एवढंच की नाश्ता आणि स्वयंपाक सकाळी सातच्या आत मला उरकून द्यावं लागतं. त्यानंतरची रुटीन आपली चालूच असते, जसं की नंतर गेल्यानंतर भांडे झाडून फरशी किचन क्लिनिंग वगैरे आपली सर्व चालूच असते. नंतर आपलं जेवढा वेळ मिळेल तेवढ्या नंतर माझं शिलाई, मुलं आल्याच्यानंतर त्यांच्या ट्युशनची वगैरे तयारी करणे, परत त्यांच्यासोबत जेवण वगैरे झाल्याच्यानंतर त्यांना ट्युशनला सोडणे आणि पुन्हा त्यांना तयार करून देणे, ते पण जातात. सायकल आहे, सायकलीवरती जाणं येणं करतात. आणखी कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून जरूर सांगा. आणखीन कोण कोण नवीन जुळलं असेल त्यांचं पण आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. जर चॅनलवर पहिले आला असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कसे वाटले माझे व्हिडिओ किंवा पूर्ण व्हिडिओ पाहिले असतील तर तेही कमेंट करून जरूर कळवा आणि तुमचं जर चॅनल असेल तेही कळवा, मीही सबस्क्राईब करेल. आणखीन भेटू आपण अशा छान छान व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. आणखीन बघा आता माझ्या चपात्या वगैरे झाल्याच्या नंतर बाकीचे माझे कामं राहिलेलेच आहेत, जसे की आहे भांडे, आता किचन क्लिनिंग, ह्याच्यासाठी कमीत कमी मला दोन ते अडीच घंटे लागतातच लागतात. त्यानंतर बाहेरला असतं पुसून घेणं किंवा धुणं वगैरे ते उरकून नंतर कंप्लीट मला बारा साडेबारा वाजतातच. बाराच्या नंतर आपलं जेवण थोडंसं एक दोन घंटा आराम असतं. त्यानंतर मुलं आल्याच्या नंतर आणखीन त्यांचं उरकणं, त्यांना जेवायला देणं, नंतर त्यांची ट्युशनची तयारी करणं, त्यानंतर आपलं शिलाई काम. तुम्ही चॅनलला पहिली वेळेस असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून कळवायला विसरू नका. बाय, भेटू.